जोगवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मैदान झालं अ, मोरगावच्या शेजारी व नजीकच मैदान होते. त्यात एक अ, नंबरचं पारितोषिक घेतलेला बैल आपल्याजवळ आहे, साई. बैलाचं नाव साई. नक्की कोणाचा आहे साई हा?
संतोष शेठ तोडकर, विटावा ठाणा यांचा.
बर बर आणि पायऱ्याचं नियोजन कोणी केलेलं?
हे महाराजनी केलेलं, देवीदास महाराजनी.
होय.
हो.
बर, आता अ, जास्त दिवस इकडं पळाय नव्हता, कारण काय?
कारण काम चालू होते शेतामध्ये घरचे, त्याच्यामुळं यायला टाईम नाही भेटला.
हम्म. होय.
हां, इथून पुढं बैल कंटिन्यू मैदानात दिसणार इकडं.
होय.
हो.
कुठं आहे हा बैल इथं?
हे संभाजीनगरला शिरे सायगाव गोपाळवाडी म्हणून तिथं गाव आहे, तिथं असतो.
हा.
हां.
आत्ता इकडं कोणाकडं नियोजन आहे?
आता इथं एक आमचे मित्र आहे, त्यांच्या इथं उतरलो होतो आम्ही.
हम्म.
हो.
बर, आणि नंतर अ, सो सोमा वगैरे?
हे सोम सोमाभाऊचं नियोजन असतं इकडं काही बाकीचं.
बर, सोमा भाऊंचं नियोजन असतं सांगितलं, सोमा ड्रायव्हर. कशा पद्धतीनं साई, कारण अ, क- खूप दिवस असं मैदानापासून लांब होता.
वाज त्याला थोडासा तिकडं गेल्यानंतर तिकडं पण एक नंबर ह्या गाडीने केला होता. त्यानंतर परत इकडं आला.
कुठल्या कुठल्या शर्यत प्रकारात?
ते मला वाटतं त्यांच्या तिकडे एक मैदान झालं होतं ओपनचंच, त्या मैदानात ह्याच गाडीनं एक नंबर केला होता.
हां हां.
त्यानंतर परत बैल इकडं आला. इकडं आल्यानंतर मला वाटतं फलटणचं इथं एक मैदान झालं ना, तिथं सर्जन ही गाडीनं पण एक अं, चांगली गाडी पडली होती, एक का दोन नंबर केला होता.
हम्म.
त्यानंतर बैल तिकडे गेल्यानंतर वाज त्यांचे अं, वाज कामं शेतातले चालल्यामुळे वाज बैल बसून ठेवला होता, एक दीड महिना त्यांना बसून ठेवला होता.
हम्म.
त्यानंतर परत बैल अं, शेठ अं, अनिकेत भाव महाराज असतील किंवा संतोष शेठ असतील किंवा विकास सर, परत म्हणले आपण अं, बारामतीला बैलपोळा आपलं हिंद केसरी आहे ना, बैलपोळा मैदान झालं, तिथं गाडीचं नियोजन झालं. साई आणि बावरे ती पण गाडी सुंदर अशी पळली होती.
हम्म.
त्यानंतर आजचंच मैदान आम्ही बाहेर काढला बैल.
हम्म. किती महिन्यातून काढला?
मग वाच कमी आता त्या दिवशी आम्ही ब- हिंद केसरीला बैल प- पळल्यापासून आजच बाहेर काढला, म्हणजे पंधरा वीस दिवस झालं, वीस एक दिवस झालं.
हम्म, हम्म.
म्हणजे
बर, बैल इकडं घाटावर तुमच्याकडे असतो का नियोजन?
हा नियोजन आमच्याकडे असतं, सर असतात, अनिकेत भाऊ असतात, महाराज असतात, सोमडावर असतात.
बर बरं, आज अ, चिमण्या तुम्ही सांगितलं, चिमण्यानी गाडी पळालेली आहे, तिकडं पळाली आहे. तिकडं पळण्याचाच फायदा इथं झाला का? कारण एक अनुभवी कशा पद्धतीनं काय गाडी पळते एकमेकांना माहीत असतं, म्हणजे बैलांच्या पळण्यातही मदत होते आणि ड्रायव्हरलाही तो माहीत असतं सगळं.
आम्हाला आज अंदाज आलता गाडी एक नंबर करेल म्हणून इथं.
कशी काय?
तर आम्हाला कळलं होतं, पहिले गाडी आमच्या इकडं पळलेली होती ना इथं, तर आम्हाला कळलं आज चिमण्यांचा एक नंबर करणार.
हां. बर बर, अजून काय सांगाल की साई कुठनं घेतलेला आहे, त्याची खरेदी कुठली आहे, कशा पद्धतीने त्याचं करिअर राहिलेलं आहे?
हो. यो आम्ही तिकडे एक आमचं गाव आहे तिकडे अं, जटवाडा म्हणून, तिकडे एक साईडला, तिथून घेतलेला होता साई.
हम्म, हम्म. होय.
हो.
कितीची खरेदी होती?
हे तवा दादालाच माहिती केवढ्याला घेतलेला.
संतोष दादा.
हो.
ती कुठं आहेत आत्ता?
ती मुंबईला आहे.
बर, कधीतरी त्यांची सुद्धा मुलाखत अ, घेऊया, कारण खूप लोकांची मागणी येते.
हो.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, त्यांचंही अभिनंदन. नियोजन करत असतात, सांभाळाय तुमच्याकडे देतात, तिकडं सांभाळाय असतो.
हो. सांभाळायला आमच्याकडे असतो इथं सिरे साहेब गोपाळवाडीला.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळं पुढलं नियोजन बघू आता, सोमा ड्रायव्हर करतील त्यांच्या हिशोबानं आता.
आता पुढचं नियोजन? चालेल चालेल. तर अ, एक अ, चांगली गाडी पळाली साई आणि चिमण्याची आणि अगोदर पळालेली त्यामुळं मदत झाली. आणि साहजिकच आपण म्हणतो की नवीन प्रयोग करण्यापेक्षा अ, जी गाडी पळाली एक नंबर तीच पळवली तर निश्चित यश भेटतं. आज अ, मैदानात एक यशस्वी यश मिळालेलं आहे एक नंबर करून साईला. पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं आणि मालकांचं.
माझं नाव अल्ताफ आहे, शेठचं नाव संतोष शेठ तोडकर, विटाव ढाणा, मुंबई.
हम्म. बरं. साईबरोबर पळाला चिमण्या. आता चिमण्या म्हणजे जेव्हापासून अ, खरेदी झाली आहे तेव्हापासून एक वेगळा फॉर्म दाखवणारा बैल, तर अ, पुन्हा एकदा सिद्ध केलं बैलानं.
हो, शंभर टक्के
हम्म. की हां, कारण काय होतंय, अ, मी पाठीमागेही तुम्हाला विचारलं, ज्यावेळेस आपण एवढी रक्कम देतो त्यावेळेस ते सातत्य ठेवणं अवघड आहे.
शंभर टक्के सिद्ध केलं त्यांनी काय आहे काय नाही तो. हो हो, ते तर खरंच आहे.
हम्म.
त्याच्या मागचं नियोजन परफेक्ट पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
बर
जिथनं आपण बैल घेतलाय तिथं लोक विश्वासात घेणं, या सगळ्या गोष्टींचं नियोजन जमल्यामुळं हा चिमण्या पळतोय आणि टिकून आहे.
बर बर टिकून पळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्य. तर सातत्य ठेवण्यासाठी काय करावं, एक तुमचं एक अ, मार्गदर्शन करायचं झालं तर?
सातत्य ठेवण्यासाठी माणसाने आहे ना, जे नियोजन आहे पहिलं म्हणजे बैलाचं, ते पहिलं व्यवस्थित केलं पाहिजे. आपण बैल कोणता घालतोय, काय करतोय, परत जे बैलाची सांभाळणी करतोय हा कुठल्या पद्धतीने करतोय, काय करतोय, ह्याच्यावर बारीक लक्ष ठेवणं, हे स्वतः मालकाने ज्यावेळेस करेल त्यावेळेस ते सातत्य तसंच टिकून राहतं.
बर. अजून एक अ, ह्या पूर्ण ह्याच्या चिमण्याच्या करिअरमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक की तुम्ही इकडं बैल आणण्याचा अट्टहास केला नाही की इथं सांभाळायचे, इथं ठेवूया, तिकडंच का ठेवण्यामागं कारण?
नाही, तर काय आहे, आपलं पुण्यामध्ये वाघोलीत राहतो मी, तिथं आपलं व्यवसायाचे आणि आपल्याला काही टाईम नसतो आणि एवढ्या मागाची वस्तू घ्यायची, तिचं नियोजन, तिचं सांभाळणी, ह्या गोष्टी होऊ शकत नाही आपल्याकडून.
हम्म.
आणि ज्यावेळेस आम्ही बोललो, व्यवहार केले, त्यावेळेस बोलणी करूनच मी केली की बाबा तुम्ही सांभाळत असाल स्वतः तर आपण पुढे जाऊ, नाही तर मग नाही केलेलं चांगलं.
पण ही कुणी मार्गदर्शन दिलं की बैल त्यांनाच सांभाळायला देता? कारण प्रत्येकाला वाटतं की एवढं पैसे देऊन आपल्या दावणीला बैल पाहिजे ना.
हो, नाही नाही, पहिल्यापासून शाकीरभाईचं माझं दोन तीन वर्षापासूनचा संबंध असल्यामुळं शाकीरभाईनेच सांगितलं होतं, शेठ तुम्हाला टिकून बैल पळवायचा असेल तर आहे तिथंच आमच्या घरी राहू द्या, तुम्हाला जसं पाहिजे तसं मैदान करा.
हम्म. हम्म.
त्यामुळं ते शाकीरभाईचं मला मार्गदर्शन कंटिन्यू असल्यामुळं ती गोष्ट आज सिद्ध झाली आणि साध्य पण झाली.
बर. नवाब भाई आहेत आणि ह्यांनी सांगितलं की सांभाळ सांभाळ वेगळा असतो. नक्की करता काय? बरेचशी लोक म्हणतात की आता ब बरेचशी लोकांनीही बघितलेलं आहे की तुम्ही सेपरेट पाणी आणणं, नक्की काय त्याचा सांभाळ कशा पद्धतीनं असतो?
सांभाळ म्हणजे त्याचा पोटच्या पोराला बघत नाही मी.
हम्म.
त्याला बघतो.
पण ती सगळीच बैलगाडी मालक करतात, तुम्ही काय वेगळं खायला देता का काय?
वेगळं म्हणजे आता बैल बी पळणारच पाहिजे. आता सगळ्याला सगळे मालक बा बैल सांभाळतेच, पण बैल बा चांगला पळणार आहे आपला, त्याला जीव लावला तर काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. हम्म. नाही, जीव लावणं किंवा सांभाळणं हे बैलगाडी मालक सगळीच करतात, कारण प्रत्येकाला मुलापेक्षा जादा सांभाळ बैलाचा करतात. पण पण अं, खाण्याची बरीचशी अं, म्हणतात की खाणं असं आहे तसं आहे, तर नक्की आहार काय, सकाळी कसा असतो, एक शेड्यूल सांगायचं.
खाणं म्हणजे त्याला धान्य सगळं असतं, एकही धान्य असं नाही का बा त्याला नाही ते.
काय सगळं म्हणजे सर्वात डिटेल सांगा.
सगळं धान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, उडीद, मूग, मटकी डाळ, हुलगा सगळं असतं त्याला.
हम्म. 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 आणि संध्याकाळी आहार?
संध्याकाळी पण तेच आणि सकाळी पण तेच.
कारण अ, शरीर बघितलं तर फार असं म्हणजे असं मोठं किंवा शरीर असं तयार नाही, जेमतेम तयार, पण खायला पौष्टिक पण कमी, असं काही सूत्र आहे का?
हो. हा, थोडं कमीच देतो, जादा नाही त्याला.
होय
अं, अर्धा किलो तीन पावशेर देतो समजा.
होय.
हो.
बाकी दूध वगैरे?
दूध बी राहतं त्याला तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ही सांगावं डिटेल, कारण अ, सातत्याबरोबर अ, त्याचं वागणंही एकदम शांत बैल आहे. मैदानात कशा पद्धतीनं काय असतं काय?
मैदानात म्हणजे तो पहिल्यापासूनच शांत आहे आणि काही त्याला असं मारहाण केली तेव्हाच तो थोडा गरम होतो ना, तर एकदम निवांत राहतो मैदानात.
हम्म. हम्म. बर. अमित भाडळे यांचे बंधू आलेत पहिल्यांदाच, अ, हा, पलीकडे आहेत. कसं आहे, आपण अ, खरेदी करतो, गुलाल अ, ब- अंगावर आहे. तुकाराम महाराज म्हणतात की यासाठी केला अट्टाहास, खरं आहे का? म्हणजे एवढं सगळं पैसे असतील.
गुलाल आज खरं का खेळलो सांगू तुम्हाला, वरती पण वादळणी एक नंबर केला आणि चिमणीने इथं एक नंबर केला, त्यामुळं आज मन सुक्त गुलाल खेळलो.
हा. बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि
बर, कुठल्या मैदानात वादळनं, कुठल्या मैदानात?
पळसगावला,
पळसगावला. अरे वा.
पळसगावच्या मैदानात वादळणी तिथे वर एक नंबर केला, चिमणीने इथं एक नंबर केला, मनसोक्त गुलाल खेळलो.
हम्म. हम्म, वा. बर, म्हणजे बघा एकाच मालकाची बैल दोन्हीकडे वेगवेगळी प्रकारची मैदानं होतात, वेगवेगळ्या ठिकाणची मैदानं होतात. अ, ते आदत दुसरा का ओपन होतं?
दुसरा दुसरा
दुसरा. तर तिथं एक नंबर करणं आणि इथं एक नंबर करणं, माणसांना एक बैल भेटत नाही, पण तुम्ही दोन दोन बैल गुलालात ठेवताय. कशा पद्धतीनं खरेदी करावे? पैसे सगळ्यात सगळ्याकडे आहेत अनेक.
नाही, खर खरेदीचा प्रकार हा प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे, कारण पुढचा सांगणारा व्यक्ती पण किंमत कशी सांगतोय त्यावरती पुढचा माणूस दृष्टिकोनाने किंमत आखू शकतो, आणि ते समोर समोर बैठकीला बसल्याशिवाय समजत नाही आहे काही गोष्टी.
हां. हम्म. हम्म. हां.
फोनवर एक बोलणं आणि समोर हा मोठा खूप फरक पडतो.
बरं, तुम्ही व्यवहार अ, कसा झाला तेही सांगा, तुम्ही असाल सगळं साक्षीदार.
आम्ही.
अमित होतेच, पण अ, व्यवहार अ, म्हणजे एक किंमत सांगितली, किंमत सांगितल्यानंतर तुम्ही फोनवर डिसाईड केली, कशा पद्धतीने झाला?
हो.
कारण हा मोठा व्यवहार आहे, मोठी एक रक्कम आहे.
नाही, काय झालं, कासेगावला बैल पळाल्यानंतर ना एक केला होता तिथं शंभूने त्यांनी.
हम्म.
त्याच्यानंतर ना शाकीरबाईचे नवाबबाईची आमची बोलणी चालू होती.
हम्म.
काजडच्या मैदानात मी छत्तीस लाखाला बैल मागितला होता, पण त्यावेळेस काय व्यवहार झाला नव्हता तो.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ना कासेगावनंतर ना एक आठ दिवसातच आम्ही परत बोलणी चालू केली.
हम्म.
फोनवरती आमचं नवाबबाई, मी आणि शाकीरबाई कॉन्फरन्सवरती होतो.
हम्म.
किंमत त्यांनी सांगितली, चौसष्ट लाख रुपये डन केली.
हम्म.
चौसष्ट लाख रुपये डन केल्यानंतरनं एक लाख रुपये त्यांना ऑनलाईन पाठवून दिले मी.
हम्म.
आणि त्याच्यानंतरनं ज्या दिवशी बैल आणायला मला जायचं होतं त्याच्या आदल्या दिवशी त्यांच्या अकाउंटला पूर्ण पैसे जमा केले आणि व्यवहार पूर्ण करून बैल मी घेऊन टाकला.
हम्म. आम्ही शेठ बरेचसे लोकांचे तर्कवितर्क आहेत, चर्चा आहेत, नक्की बैल कितीचा बैल धरलेला आहे, तुम्ही खरी खरी किंमत सांगा त्याची.
नाही, खरे म्हणजे आहे ना, आज बैल आहे माझ्या हातात, बैलाला साक्षी ठेवून सांगतो मी पूर्ण चौसष्ट लाख रुपये दिलेले बैलाला.
हम्म. बघा बैल धरलाय, मला वाटते एवढा म्हणजे सगळ्यात मोठी काय गोष्ट असेल तर बैल धरलाय.
हो.
त्यामुळं कारण बरेचसे लोक चर्चा करतात की आ, नक्की आणलाय का, एवढ्यालाच घेतलाय, करार झालाय, काय झालाय, बऱ्याचशा गोष्टी, म्हणून म्हणलं एक सांगा त्याचं कशा पद्धतीने झालं.
नाही, खोटं बोलायची काही गरज नाही.
हम्म.
आपल्याला त्याची वाजवी किंमत वाटली आणि त्या लक्ष्मीला आपण दिली.
हम्म.
आणि जेव्हापासून आली त्याच्या पायातच लक्ष्मी.
बर.
मला कुठल्या गोष्टीची कमी नाही, गुलालाची कमी नाही, समाधानाची कमी नाही.
कधी वाटलं की दिलेलं पैसे आपण फिटलं?
नाही, जेव्हा त्याला आणला त्याच दिवशी त्याने मला गुलालात ठेवलं. मा लोक बैल घेतात पण काही लोकांना महिना महिना दोन दोन महिने गुलाल भेटत नाही. आणि ज्या दिवशी घेतला त्याच्या दुसऱ्याच दिवशी खरपुडीच्या खरपुडीचंच मैदान होतं ना, खोपडी खोपडीचं मैदान होतं, सम्राट आणि चिमणे आणली होती. त्या पहिल्याच मैदानात माझ्या कपाळाला गुलाल लावला. बस तेवढ्यावरतीच म्हणलं की जे आपण केलंय ते सार्थकी लागलेलं आहे आपलं.
आत्ता किती महिने झाले तुम्हाला घेऊन?
आत्ता एक दोन अडीच महिने झाले असतील.
चौथा महिना लागला.
हा, चौथा चौथा महिना लागला असेल.
बरेचसे बैलगाडी शौकीन प्रेक्षक म्हणतात की बऱ्यापैकी चौसष्ट लाख कव्हर केले.
हा, म्हणजे मी म्हणजे कव्हर करण्यासाठी असं काही बैल घेतलेलं नाही.
हम्म.
एक हाऊस होती, एखाद्या बैलाला चौसष्ट लाख रुपये देणं हे पण म्हणजे खूप मोठं काळीच पाहिजे त्याला.
हम्म.
चौसष्ट लाख रुपये देणं, प्रॉपर्टी घेतली तर ठीक आहे, पण असं काही गणित लावलं नव्हतं की चिमण्या घेईल त्याच्यावरती चौसष्ट लाख रुपये मी कमवेल किंवा येईल.
हम्म.
पण मी पहिल्यांदाच बोललो ना, जसा घेतला तसा माझ्या बैलाच्या पायात लक्ष्मी आहे का तारा आहे.
पण ह्याच्या जोडीला एक महत्वाचा प्रश्न, पण भीती नाही वाटली पळलाच नाही बैल तर?
पळलाच नाही तर माझी लक्ष्मी माझ्या दारात राहील ना. मला बघून तरी समाधान वाटेल की चिमण्या मी घेतलाय. महाराष्ट्रात चर्चा तर तेवढी मोठी झाली होती आणि त्यात बी माझं नाव तेवढं मोठं झालं होतं, जे चौसष्ट लाख रुपये देऊन पण होऊ शकत नाही.
बर.
आता पुढचं नियोजन कसं राहणार काय, का ते अजून डिसाईड नाही झालं?
नाही, अजून तसं पैरे वगैरे केलेले नाही आहेत पुढचे. आता कदमवाडीला एक तारखेला बैल पळेल आपला.
पैऱ्याचं कसं करता काय? कारण पैरच एक निवडक करताय पण चांगले करताय.
नाही, पायऱ्याचं नियोजन काय करतो, शाकीर गाडी आणत असतो आपली नवाबबाई. आपल्या बैलाला दाबदूब करणारा बैल चालत नाही, तिघं पण आम्ही चर्चा करतो आणि त्याच्यानंतरच बैल घालतो आम्ही.
पाठीमागचं एक सेंटर नाही ती खूप गाजलं. मी घेतो वायदी.
काल बी घेतो तो आणि उद्या बी घेणार.
घेणार कुठल्याही बैला कोंड.
हो, शंभर टक्के घेणार, कुठल्याही बैलाकडून घेणार.
बरं बरं, पण थोडं अनुचित वाटत नाही तुम्हाला वायदी घेणं?
नाही, अनुचित काय, ज्यावेळेस मी चौसष्ट लाख रुपये मोजले त्यावेळेस बोलणाऱ्यांकडे मी मागायला नव्हतो गेलो की मला चौसष्ट लाखातले एक लाख द्या, पाच लाख द्या, दहा लाख द्या. मी माझा स्वतःचा माल मालकी हक्क आहे माझा त्याच्यावरती, स्वतः मालक आहे तो, माझा अधिकार आला. वायदी घ्यायची नाही घ्यायची, मी आहे स्पष्ट बोलणारा माणूस, मला मागं बोलता येत नाही.
हायस्ट मागणी वायदीची किती झाली ते सांगा ह्या निमित्तानं.
पाच लाख रुपये, पाच लाख रुपये,
पाच लाख रुपये. मालकाचं नका नाव सांगू, पण पाच लाख
पाच लाख रुपये वायदे बी सांगितले आणि ते मी घेतलेली पण घेतलेली पण
घेतलेली. हे तुम्ही उघड उघडच कबूल करता, एवढं कोण क कबूल नाही केलं आजपर्यंत.
नाही. मी के मी करतोय ना समोर कॅमेऱ्यावरती आणि लाईव्हवरती बी बोलेल मी.
ह्याच्यासाठी मोठं धाडस लागतं, खरेदी करण्यासाठी बी धाडस लागतं एवढी मोठी, आणि कबूल करायला धा धाडस लागतं. आता म्हणजे कसं आहे, तुम्ही एवढं पैसे घेतात म्हणूनच लोक म्हणतात की बऱ्यापैकी कव्हर झाला.
<laughs> नाही नाही, कवर तो मी सांगतो ना, तो मला कुठंच ठेवणार नाही. माझे कष्टाचे पैसे आहेत ते माझे कष्टाचे पैसे तो रिटर्न करणार का तर करणार, तेवढा विश्वास त्याच्यावरती आहे.
अरे एवढ्या मोठ्या मोठ्या किमती सांगताय, नक्की काय करतात ते सांगा, बऱ्याचशा लोकांना माहित नाही.
नाही, मागच्या वेळेस बी तुम्हाला सांगितलं मी, आपला कंस्ट्रक्शन जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय आपला आणि रेंटने आपलं रूम्स वगैरे आहेत वाघोलीमध्ये.
हम्म. हम्म. एखाद्याचा बैल पळतोय चांगला, पण त्याला द्यायला पैसे नाहीत, चांगला बैल पळतोय तर तुम्ही देणार का असाच?
शंभर टक्के तुम्ही स्वतः बी घेऊन या आणि तुमच्या शब्दावरती एक नियोजन मी तसं केलेलं पण आहे.
हम्म.
फक्त सुचवलं होतं तुम्ही त्यांना पण आज जाऊन विचारा, बैल तसा दिला होता का मी त्यांच्याकडून पैसे घेतले होते.
बघा मित्रांनो, गुलालाच्या निमित्तानं भरपूर खऱ्या गोष्टी सांगितल्या आणि बैल पळतोय आणि सातत्य आहे, पण त्याच्या मागं त्यांचं नियोजन आहे. पैरे बघा चांगले घालतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती दिवसातनं काढताय हेही महत्त्वाचं. कंटिन्यू दात पळ पळवणं याला.
नाही नाही, दाट पळूच शकत नाही आपण.
हम्म.
आज बैल पळाला, आज परत बैल नवाबाईच्या घरी जाणार, त्याच्यानंतर डायरेक्ट एक तारखेला येणार. असा तुम्हाला दाट पळायला कुठं दिसला? फक्त एकच मैदान मी केलं ते पेडगावचं, आणि ते बी का केलं एक सुचवलेलं गणित होतं तुम्ही, ते मला ट्राय करायचं होतं म्हणून ते केलं होतं मी दुसऱ्या दिवशी.
हम्म. हम्म.
त्यासाठीच फक्त तेवढाच बैल मी दाट पळवला दोन दिवस. बाकी आत्तापर्यंत घेतल्यापासून मी दाट पळवलेलं नाही.
बैल का घेतलाय साहेब?
काय म्हणताय काय म्हणताय?
बैल शंभूसाठीच घेतलेला आहे.
बर, घरच्या बैला
शंभू हो. आणि शंभूने आता शैलेश बाबांचं मैदान झालं पेटगावला आता परवा दिवशी, तिथे एक नंबर केला, वादळणी केला, ह्याने केला, असा असा विषय शंभू करताच बैल घेतलेला आहे.
एक नंबर. बघा, हॅट्रिक झाली म्हणजे तिन्ही बैल घरची आणि एक नंबरचं पारितोषिक घेतात. ही कुठल्याही मालकासाठी आनंदाची गोष्ट असते. आता जाता जाता तुम्हीच सांगा मला, खूप धनाढ्य लोक आहेत बैलगाड्यात, तर सगळ्यांकडे पैसे आहेत, पण बैल घेताना काय बघू? आता म्हणणार पळ आहे, सगळं आहे सगळं आहे, पण घेताना काय?
प्रत्येकाची नजर वेगळी वेगळी हो.
तुम्ही सांगा एक तुमच्या नजरेनं.
आम्हाला बैल आवडला म्हणून घेतला आम्ही, पळे म्हणून नाही घेतला. पळतोय तो तो आहेच.
हम्म,
भरपूर लोक त्याच्या पाठीमागे वरती, पण ज्याचा त्याचा निर्णय होतो वैयक्तिक, त्याच्यात नाही ना काय बोलू शकत आपण.
हम्म. बैल ज्या मालकाकुंड आणलाय त्याच मालकाला सांभाळाय देणं, ह्याचा बेनिफिट काय होतो?
त्याचा बेनिफिट शंभर टक्के जिथून आपण बैल घेतो त्याला पूर्णपणे तो आजारी पडला किंवा खाण्यापिण्यात कुठं काय कमी पडलं, तो फक्त त्याचा लहानापासून मोठा ज्याने गेलाय तोच ओळखू शकतो.
हम्म. हम्म.
आपण बैल आणायचा, पैसे देऊ, सगळं करू, पण तितकी गोष्ट आपण करूच शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि त्याचा रिझल्ट आज बी मला शंभर टक्के मिळतोय आणि उद्या पण मिळत राहणार. कोणी जरी संभाजीनगरचा बैल घेतला किंवा मी म्हणतो महाराष्ट्रातून कुठून मी घेतला, जेवढं जास्तीत जास्त होईल आहे त्या मालकाकडे बैल ठेवणे योग्य राहील.
हम्म. बरोबर. दावण बदलल्यानंतर बऱ्याचशा बैलांचं आपण बघितलेलं आहे की पळणं थोडं उन्नीस बीस झालेलं आहे.
उन्नीस बीस होतं. कारण काय, माणूस बी आपण पहा, आपण आपलं घर सोडून जर दहा दिवस कुठं बाहेर राहायला गेलो तर आपलं मन तिथं पूर्णपणे राहत नाही. पण ज्यावेळेस आपण घरी आलो आपण स्वतःच्या, त्यावेळेसचं समाधान एक वेगळं असतं.
बरोबर.
हे ते पण जीव आहे, त्याला पण तेच वाटतं.
यशाचं रहस्य हीच आहे.
हो, शंभर टक्के समोर
यश काय शिकवते?
यश फक्त संयमाने राहायला शिकवतंय, उड्या मारायच्या नाही आहेत.
हम्म. हम्म.
आज हारे तर उद्या जिते.
या चांगल्या वाक्यावर आपण मुलाखत थांबूया. भरपूर बोलणारे व्यक्ती आहेत आणि खूप अ, गौप्यस्फोट केले ह्या मुलाखतीत. तर अ, मित्रांनो, चिमण्या आत्ता टॉपचा बैल आणि एक नंबर केलं होतं साई आणि चिमण्याने. धन्यवाद.